फेब्रुवारीचा हप्ता लाडक्या बहिणींसाठी आजपासून सुरू करण्यात आला, पण लाडक्या बहिणींसाठी आता वयाची अट. राज्य सरकारने लाडक्या बहिणींच्या वयानुसार एक नवी यादी तयार केली. आता बहिणींचं वय किती आहे त्यावरून हप्ता ठरणार. आज, उद्या, परवा आणि त्यानंतर असे चार दिवस हप्ता वाटप होणार. आदिती तटकरे मॅडम.
चार ते पाच दिवसामध्ये टप्प्याटप्प्याने आपण या लाभाचं वितरण करणार आहोत. महिलांना आज आपण पहिल्या दिवशी लाभ वितरित करत आहोत. असंच उद्या, परवा आणि आणखीन पुढचे दोन दिवस असे चार दिवस रोज महिलांना लाभ वितरण.
आज को
मला आले, आत्ताच आले.
आता झाली पैसे किती आले?
आणि इच्छा हो, सकाळीच आले.
पैसे आले खात्यात?
हो, आले आमचे पैसे.
कधी आले?
आ, सकाळी आले.
सकाळी. तुमच्या पण आले? कधी आले?
हो, आले ना. हा, सकाळी आले साडेआठ ला.
आजच.
लाडक्या बहिणींच्या खात्यात खटाखट पंधराशे रुपये जमा होणार. साम टीव्हीची बातमी पहा. पण हा हप्ता वयानुसार मिळणार. राज्य शासनाकडून लाडक्या बहिणींच्या वयानुसार एक यादी तयार झाली. आता तुमचं वय नेमकं किती आहे आणि हप्ता किती मिळेल हे तुम्हाला पाहावं लागेल. काल अचानक साडेसोळा लाख महिला पात्र असतानाही योजनेबाहेर गेल्यात. काल दुपारी साडेसोळा लाख बहिणी अशा होत्या की ज्यांना अचानक योजनेतून बाहेर काढण्यात आलं. सर्व नियमात बसत होत्या या बहिणी, पण त्यांच्या एका चुकीमुळे त्या बहिणी बाहेर गेल्यात. आता वय, तुमचं वय नेमकं किती आहे? तुम्ही एकवीस ते तीस मध्ये आहात, एकतीस ते चाळीस, एक्केचाळीस ते पन्नास की एक्कावन्न ते साठ किंवा शेवटची कॅटेगरी एकसष्ट ते पासष्ट मध्ये आहात. यानुसार आता हप्ता वाटप होणार. तुम्हाला अर्जंटमध्ये समजून घ्यावं लागेल, अन्यथा तुमचा हप्ता होऊ शकतो बंद. काल साडेसोळा लाख महिला अचानक बाहेर गेल्यात. सोबत अपात्र महिलांची यादी वाढून साडेपाच लाखाहून नऊ लाखापर्यंत गेलेली आहेत. जवळपास कालपर्यंत साडेसव्वीस लाख महिला योजनेबाहेर गेलेल्या आहेत. आता वयाची नेमकं काय अट आहे? तुम्ही एकवीस ते तीस मध्ये असल्यावर किती हप्ता, एकतीस ते चाळीस मध्ये किती असल्यावर साधारणपणे हे तुम्हाला आता समजून घ्यावं लागणार. लाडकी बहीण योजनेसंदर्भात वयाच्या संदर्भात एक नवी यादी जाहीर झालेली आहे. त्या यादीमध्ये काय निकष लावण्यात आले आहेत, सोबत लाडकी बहीण योजनेत सहा मोठे बदल. काल साडेसोळा लाख बहिणा का बाहेर गेल्या? एक छोटीशी चूक त्यांच्याकडून झाली आहे. ती चूक तुमच्याकडून जरी झाली तरीही तुमचं खातं बंद होऊ शकतो. त्या बहिणा पात्र होत्या, सर्व नियमात बसत होत्या, सगळं ओके होतं, पण तरीही लाडक्या बहिणी त्या बाहेर गेल्यात. आज त्या महिला खूप दुःखी आहेत, कारण की एका छोट्याशा चुकीमुळे त्या महिला बाहेर गेल्या आहेत. यासोबत वयाची अट नेमकं काय आहे, काय कोणत्या वयानुसार पैसे मिळणार, तुमचं वय नेमकं किती आहे, आता हे तुम्हाला पाहून घ्यावं लागणार आहे. लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता अर्जंटमध्ये सुरू करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. लाडकी बहीण योजनेच्या निकषांकरता फार शंका होत्या, फार डाऊट होते, महिलांमध्ये खूप प्रॉब्लेम येत होते. महिलांना वाटत होतं की आता हप्ते बंद होत. त्याबाबत आता स्वतः आदिती ताईंनी स्पष्टीकरण दिलंय.
सर्वांच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना सांगायचंय की ही जी की कुठलेही निकष आम्ही बदल केलेले नाही आहेत. अडीच लाखाचं उत्पन्न त्याच्यापेक्षा कमी असणं लाभार्थी असण्यासाठी हे आम्ही त्या ठिकाणी निश्चित आधीच केलेलं होतं. दुचाकी वाहन असावं, चारचाकी वाहन नसावं, हे आम्ही त्या ठिकाणी निश्चित हे केलेलं होतं. ते राज्यातल्या रहिवासी असाव्या, सरकारी नोकरदार नसाव्या, हे जे सगळे निकष आहेत हे पहिल्या शासन निर्णयामध्ये निर्गमित केलेले.
आजपासून छत्तीस जिल्ह्यामध्ये पैसे वाटपाचे आदेश देण्यात आले आहेत. दररोज नऊ जिल्हे असणार आहेत. सहा प्रशासकीय विभागामधून एक एक दोन दोन जिल्ह्यांची निवड त्या ठिकाणी होणार आहे. आता विभागानुसार कोणत्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होईल हे तुम्हाला पुढे सांगण्यातच येणार आहे. कोणत्या बारा बँकांमध्ये पैसे येतील? चार अशा बँका आहेत की त्या योजनेतून डायरेक्ट बाहेर काढण्यात आल्या आहे. तुमचं जर या बँकेमध्ये खातं असेल तर तुम्हाला लगेचच्या लगेच पैसे बंद होणार आहेत. दुसरी गोष्ट, साडे सोळा लाख महिला काल पात्र असूनही बाहेर गेल्यात. योजनेबाहेर गेलेल्या साडे सोळा लाख महिलांचं कारण काय आहे ते तुम्हाला आता कोणत्याही स्थितीत जाणून घ्यावं लागेल. पहा, लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता सुरू झाला आहे, कोणत्याही क्षणी मेसेज येणार. पण तुमचं वय नेमकं किती आहे आणि साडेसोळा लाख बहीण इतका जर तुमचा प्रॉब्लेम झाला असेल, खूप छोटासा प्रॉब्लेम आहे, छोटीशी चूक झालेली आहे आणि ती बँक खात्याच्या संदर्भात आहे की तुम्हाला जाणून घ्यावं लागेल. दोन तीन गोष्टी तुम्हाला आठव्या हप्त्याच्या आधी करणं खूप गरजेचं आहे. जानेवारीपर्यंत हप्ते तुम्हाला आपोआप जमा झाले असतील, पण आठवा हप्ता आपोआप जमा होणार नाही, कारण की त्यासाठी तुम्हाला काही गोष्टींची लवकरात लवकर काळजी घ्यावी लागेल. काल साडेसोळा लाख बहिणी का बाहेर गेल्या ते एकदा समजून घेऊया. त्यानंतर वयानुसार कोणती नवी यादी आली ती तुम्हाला समजून घ्यावी लागणार आहे. त्या वयानुसार आता हप्त्याचं वाटप कशा पद्धतीने होणार ते समजून घ्यावं लागेल. कोणत्या चार बँका आहेत की त्याच्यात अजिबात पैसे येणार नाही. चार बँका अशा आहेत की ज्याच्यामध्ये भरपूर माता बहिणींचे खाते आहेत, त्या कोणत्या बँका यादीतून रद्द झाल्या आहेत आणि कोणत्या नऊ जिल्ह्यात पैसे येणार, संपूर्ण सविस्तरपणे जाणून घ्या. वयाची नेमकी अट काय आहेत, आता सगळ्यात आधी आपण जाणून घेतोय की साडे सोळा लाख बहिणी अचानक का बाहेर गेल्या आहेत, काय मोठं कारण त्यांचं समोर आलं आहे. लक्षपूर्वक ऐका. साडे सोळा लाख बहिणी अशा सापडल्या की ज्यांच्याकडे चारचाकी वाहन नाही, ज्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या आत आहे, ज्यांच्याकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड आहे, ज्यांच्या घरात आयकरदाता नाही, कोणी सरकारी नोकरदार नाही, महाराष्ट्रात राहणाऱ्या महिला आहेत, सगळं रेकॉर्ड क्लिअर आहे, तरीही साडे सोळा लाख बहिणी बाहेर गेल्या. का बाहेर गेल्या? कारण सांगितलंय सरकारने. सुमारे पहा, सुमारे साडे सोळा लाख बहिणींच्या खात्यावर थेट पैसे पाठवण्यात आले. ज्यांच्या खात्यावर पैसे आजपर्यंत पाठवण्यात येत होते, सुरळीतपणे सगळं ओके चालू होतं. पण काय झालं पहा, त्यांचं जे अर्जात दिलेलं नाव आणि ज्या खात्यात पैसे जमा करताय त्या बँक खात्यावरचं नाव यांच्यामध्ये तफावत आढळून आली तर अशा महिलांना लाभ मिळणार नाही. लक्षपूर्वक ऐका, तुमचं आधार कार्ड आणि बँक पासबुक हे घेऊन बसा. अर्जात कोणतं नाव दिलंय, कसं दिलंय, लक्षपूर्वक आठवा. अर्जाची पीडीएफ पहा, अर्जाची प्रत पहा, पोहोच पावती पहा, त्याच्यावरचं नाव आणि बँक खाते पुस्तकावरचं नाव आणि आधार कार्डवरचं नाव हे तीनही मॅच होणं गरजेचं आहे. पण त्यातच वयाची अटही आली आहे. आता किती वय असल्यावर हप्ता मिळेल आणि किती वय असल्यावर हप्ता मिळणार नाही हे पुढे पाहत राहा.
पण पहा, तुम्ही आता लक्षपूर्वक हे काम करून घ्यायचंय की तुमचं आधार कार्ड, तुमचं बँक खातं आणि तुमचा क- जे ॲप्लिकेशन आहे किंवा तुमचा जो अर्ज आहे तो शेजारी शेजारी घेऊन बसा आणि तिन्ही याच्यावर एकच नाव पाहिजे. बऱ्याचशा माता भगिनींनी पतीचं खातं दिलं, अर्ज स्वतःचा भरला, खातं पतीचं दिलं. बऱ्याचशा माता भगिनी असं आहे की खातं अर्ज स्वतःचा पण खातं आईचं, अर्ज स्वतःचा खातं वडिलांचं, किंवा अर्ज स्वतःचा खातं स्वतःचं, पण काहीतरी स्पेलिंग मिस्टेक आहे, थोडीफार स्पेलिंग मिस्टेक आहे, काहीतरी एखादं लेटर इकडे तिकडे आहे, असं जरी असेल तरी आता इथून पुढे चालणार नाही. तर तुम्ही या तीन गोष्टी घेऊन बसा. आधार कार्ड, तुमचं ते जे आहे अर्जाची प्रत आणि तुमचं बँक पासबुक, तिन्ही याच्यावर नाव सारखं असलं पाहिजे. नसेल तर तुम्ही कोणत्या याच्यावर पटकन चेंज होईल ते चेंज करून घ्या. शक्यतो अर्जात जे नाव दिले त्या पद्धतीनं तीनही दुसरी दोन नावं असणं गरजेचं आहे. आता वयानुसार काय अट आले, वयाची कोणती नवी यादी आली आहे लक्षपूर्वक आता जाणून घ्या. वयाची यादी काय जाणून आलेली आहे ती लक्षपूर्वक जाणून घ्यायची. आता कोणत्या वयानुसार पैसे मिळणार ते तुम्हाला लगेच पुढे सांगण्यात येणार आहे. आता एकवीसशे मिळणार की पंधराशे मिळणार की काहीच मिळणार नाही, वयानुसार कसं ठरणार हे तुम्हाला आता लगेचच्या लगेच जाणून घेणं गरजेचं आहे. पण त्याआधी बँक खात्याच्या संदर्भात एक नियम आहे. चार अशा बँक आहेत की त्या योजनेबाहेर काढण्यात आल्या आहेत. या चार बँकेत भरपूर महिलांची खाती होती. आता त्या महिलांना फक्त बँक खात्यामुळे पैसे मिळणार नाही. ते कोणते चार बँक खाते आहेत लक्षपूर्वक ऐका. त्यानंतर वयाची अट काय आहे, वयाचा नवा सर्वे झाला आहे, त्यानुसार काय प्रॉब्लेम होणार आहे किंवा काय होणार आहे ते तुम्हाला आता पुढे सांगतो. पण त्याआधी चार बँका. आता चार बँका कोणत्या? पहिली बँक आहे पतसंस्था. ज्या माता भगिनी पतसंस्थेत खाते खोललेत, लक्षपूर्वक ऐका, पतसंस्थेत तुमच्या गावात असेल किंवा तुमच्या शहरी भागात पतसंस्था की अशी बँक की जिचा स्वतःचा I F S C code नाही आहे, जिचा स्वतःचा I F S C code नाही, ती दुसऱ्या कुठल्या तरी बँकेचा I F S C code वापरते. उदाहरणार्थ I C I C बँकेचं वापरते किंवा एच डी एफ सीचं वापरते, स्टेट बँकेचं वापरते. तर अशा बँकेमध्ये पैसे येण्यास आता प्रॉब्लेम येऊ शकतो. दुसरी bank multi state credit societies. Credit society अशा आहेत काही राज्यामध्ये किंवा ठिकठिकाणी खेड्यापाड्यामध्ये किंवा गावांमध्ये, तालुक्यामध्ये की ज्यांचं स्वतःचा I F S C code नाही, ज्या दुसऱ्या कुठल्या तरी बँकेचा I F S C code वापरतात, तर अशाही बँकांमध्ये प्रॉब्लेम होणार आहे. त्यानंतर तीन क्रमांकाच्या बँका ज्या डिस्ट्रिक्ट को कोऑपरेटिव्ह बँक्स आहेत, डिस्ट्रिक्ट बँक्स आहेत, डिस्ट्रिक्ट बँक्स आहेत, प्रत्येक जिल्ह्याचे आहेत बँका आहेत बा जिल्हा बँका, तर त्यांनाही बऱ्याचशा बँकांना त्या ठिकाणी I F S C असतो, पण बऱ्याचशा बँकांच्या डी बी टीचा त्याच्यामध्ये प्रॉब्लेम येत असतो आणि त्यामुळे त्याही बँकांचं रद्द करण्यात येतं. त्यामुळे तुम्हाला राष्ट्रीयकृत बँकामध्ये खातं खोलून घ्यायचं आहे, ज्यामध्ये आणि आधार लिंकिंग तातडीने करून घ्यायचं आहे, ज्यामध्ये सगळ्यात आधी तुम्ही पोस्टात जर खातं उघडलं तर तुमचे लगोलाग पैसे येतात, कुठल्याही प्रकारची अडचण त्याच्यामध्ये येत नाही. सर्वात आधी सगळ्यात जलद आणि कोणती अडचण न येता पोस्ट खात्यामध्ये पैसे येतात, हे रेकॉर्ड आहे. पहिल्या हप्त्यापासून आठव्या हप्त्यापर्यंत हे मोठं रेकॉर्ड आहे. पोस्टाचं खातं उघडलं की ऑटोमॅटिक तुमचं आधार लिंकिंग होऊन जातं, तुम्हाला कुठलंही टेन्शन घेण्याची गरज नसते. अशा प्रकारे तुम्ही मग स्टेट बँक ऑफ इंडिया असेल, एस बी आय असेल, त्याचबरोबर तुमचं एच डी एफ सी असेल, I C I C I असेल, Canara bank, UCO bank, Union bank, Central Bank of India, याच्यात कुठेही तुम्ही खातं उघडू शकता. आता वयाची यादी काय आली तर काय आलं, सरकारने एक सर्वेक्षण केलं त्यामध्ये वयानुसार एक यादी प्र, प्र, प्र हे झाली आहे. पाहता असं लक्षात आलं आहे की माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अडीच कोटी लाभार्थ्यांचे जवळपास, ज्यामध्ये त्र्याऐंशी टक्के महिला ज्या होत्या विवाहित होत्या, अविवाहित महिला अकरा पॉईंट आठ टक्के होत्या, विधवांचा ट जे टक्केवारी होती चार पॉईंट सात टक्के होत्या. यामध्ये घटस्फोटित निराधार सोडून राहिलेल्या महिला एकत्रितपणे दहा टक्के होत्या. मग आता याच्यामध्ये जर बघितलं तर तीस ते एकोणचाळीस वयोगट जो आहे, तीस ते एकोणचाळीस वयोगट जो आहे तर त्याच्यामधल्या एकूण लाभार्थ्यांची संख्या सर्वाधिक आहे, म्हणजे एकोणतीस टक्के आहे. त्यानंतर एकवीस ते एकोणतीस वयोगटातील गट जो आहे तो पंचवीस पॉईंट पाच टक्के आहे. त्यानंतर चाळीस ते एकोणपन्नास वयोगटातील लाभार्थ्यांची संख्या तेवीस पॉईंट सहा टक्के होती आणि अठ्ठ्याहत्तर टक्के लाभार्थी जे आहेत तर त्या एकवीस ते एकोणचाळीस वयोगटातल्या होत्या. लक्षपूर्वक ऐका, एकवीस ते एकोणचाळीस वयोगटातल्या लाभार्थी ह्या अठ्ठ्याहत्तर टक्के होत्या, म्हणजे एकवीस ते एकोणचाळीस टक्के महिला खूप जास्त होत्या. त्यानंतर पन्नास ते पासष्ट मधल्या बावीस टक्के आणि साठ ते पासष्ट वयोगटातील लाभार्थ्यांचा वाटा पाच टक्के होता, म्हणजे साठ ते पासष्ट वयोगटातील फक्त पाच टक्के महिलांना लाभ मिळाला आहे. तर अशा प्रकारची एक यादी तयार झाली आहे. आता अशा प्रकारचा कुठलाही नियम नाही, सर्व महिलांना लाभ मिळणार. एकवीस ते पासष्टचा नियम आहे तो आहेच. पासष्ट वर्षापेक्षा जास्त जर माता भगिनी असेल तर त्यांना शून्य टक्के लाभ, शून्य रुपये लाभ मिळणार. पासष्ट वर्षावरील महिलांनी जर तो अर्ज भरला असेल तर तो तातडीने त्यांनी विड्रॉ करून घ्यावा, तातडीने त्यांनी अर्ज करून आमचा लाभ बंद करावा अशी विनंती करावी. आणि एकवीसच्या खालच्या महिलांनी जरी अर्ज भरला असेल तर त्यांनी त्या ठिकाणी रा-, हे करावा, कारण की एकवीसचा जो आहे लाभ, आता एकवीस ज्यांचं वय वाढेल आणि त्यांना लाभ भर हे भरण्यासाठी देखील आता न-, हे जे आहे एक हे दिली जाऊ शकते, मुभा दिली शकते, अर्ज ओपन केला जाऊ शकतो. त्यामुळे एकवीसच्या आत आणि पासष्टच्या नंतर जर असाल तर तुम्हाला शून्य रुपये लाभ इथून पुढे मिळणार आहे. तर हीच, अ, त्या ठिकाणी माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तर अशा नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.